नमस्कार, इग्नाईट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आत्ताच MPSC Group Cचा पेपर जो आहे, पहिला पेपर मराठी इंग्लिशचा, तो आता नुकताच सुटलेला आहे. काही विद्यार्थी बाहेर येत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया की नेमका आजचा पेपर कसा होता. सर नमस्कार, काय नाव आपलं?
शिवम राहणे, नमस्कार.
बरं शिवमजी, काय सांगाल, पेपर कसा होता आजचा?
पेपर तसा सोपाच म्हणायला लागेल, कारण म्हणजे जास्त ऑप्शनल नव्हते, म्हणजे चार चार ऑप्शन नव्हते दिलेले, म्हणजे चार चार वाक्य नव्हते दिलेले, सिंगल लाईनर जास्त होता.
बरं,
आणि
म्हणजे वन लाईनर पेपर होता असं तुमचं म्हणणं आहे. बरं, आजच्या पेपरला तुम्हाला वेळ पुरला?
हो, वेळ पुरला.
बरं, आणि साधारणतः मराठी व्याकरणामध्ये किंवा इंग्रजी व्याकरणामध्ये कुठल्या कुठल्या घटकावर जास्त प्रश्न होते?
वाक्प्रचार जास्त होते, वाक्प्रचार किंवा हां म्हणी त्याच्या रिलेटेड जास्त, म्हणजे आपण म्हणू शकतो शब्दसंग्रहावर जास्त वाटले. आणि त्याच्यानंतर म्हणजे उतारा किंवा बाकीच्या गोष्टी सगळं सोपं होतं, पेपर चांगलं सोपं होतं.
तुमच्या मताप्रमाणे पेपर तुम्हाला सोपा गेला आहे. बरं, तुम्हाला आता दुसरा जो पेपर आहे त्यासाठी इग्नाईटकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
सर काय नाव आपलं?
महेश रामोडे.
बरं महेश सर, काय सांगाल, आजचा पेपर कसा होता?
चांगला होता सर बऱ्यापैकी, म्हणजे ज्याने अभ्यास केला आहे त्याच्यासाठी योग्य शब्दार्थ, व्याकरण, म्हणी, उतारा सगळं बऱ्यापैकी व्यवस्थित विचारलं होतं. आणि म्हणजे ज्याचा अभ्यास आहे त्याला व्यवस्थित, असं खूप कठीण पण नव्हता आणि खूप इंग्रजीला थोडा वेळ लागला.
किती प्रश्न सोडवले आपण?
80.
बरं, वेळ पुरला?
थोडासा फास्ट फटाफट करावं लागला.
एकंदरीत काय सांगाल, पेपरचं स्वरूप अवघड की सोपा की मध्यम लेवलचा होता?
Moderate moderate.
moderate होता. बरं बरं, तुम्हाला आता पेपर नंबर 2साठी इग्नाईटकडून शुभेच्छा आहेत.
Thank you sir.
Sir काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
माझं नाव किरण जाधव.
बरं
सर्वप्रथम पेपर म्हणजे सोपाच होता एक प्रकारचं. मराठी तर एकदमच सोपं होता. इंग्लिश थोडं टाईम खाऊ म्हणजे टाईम लागत होता. जास्त करून स्पेलिंग मिस्टेक, सेंटेन्स इरॉरमध्ये हे करा आणि म्हणी वाक्प्रचार हे आयटम्स हे विचारत होते.
बरं
चांगलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी चांगलंच होता.
बरं, एकंदरीत पेपर तुम्हाला सोपा गेला आहे.
हां, मला सोपं गेलं म्हणजे 90+ अटेम्प्ट केले मी.
बरं, 90+ अटेम्प्ट केलेले आहेत. बरं, मराठी आणि इंग्लिश यामध्ये तुम्हाला जास्त सोपं काय वाटलं?
मराठी.
बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला पेपर नंबर 2साठी शुभेच्छा आहेत.
Thank you.
Okay. नमस्कार सर, काय नाव आपलं?
विष्णू कचरू काळुंगे.
बरं विष्णू सर, आपण एक सर्व्हिसमॅन आहात, आपण पेपर दिला, काय वाटतं कसा होता आजचा पेपर? मराठीचं स्वरूप, इंग्लिशचं स्वरूप कसं होतं साधारणतः?
मराठीचा पेपर फार छान होता. ग्रामर म्हणजे तुमचं इग्नाईटतर्फे आले तुम्ही सर?
हो हो.
इग्नाईटचा क्लास मी यूट्यूबवर बघितलेला होता.
बरं
त्याच्यानी जे सरांनी शिकवलं त्याच्यावर मला फार चांगलं वाटलं त्या आणि क्लास चांगला असल्यामुळं त्यांनी प्रत्येक व्याकरणामधले जे प्रश्न असतात बा, कसं त्याला सोडवायचं किंवा काय त्याला ट्रिक्स आहे, हे सगळे ऐकलेल्या होत्या.
बरं बरं
त्याच्यामुळं मराठी व्याकरणामध्ये फार फायदा झाला.
बरं बरं, एकूण किती प्रश्न सोडवले सर आपण?
मी 75 सोडवले सर.
बरं, 75. म्हणजे एकंदरीतच इग्नाईट अकॅडमीच्या माध्यमातून जी रिव्हिजन सेशन घेण्यात आली त्याचा फायदा तुम्हाला झाला?
हा, येस, फायदा झाला सर.
बरं बरं. सर, पेपरचं आजचं जे स्वरूप आपण पाहिलं, म्हणजे सोपा होता की अवघड होता की मध्यम स्वरूपाचा होता?
नाही, मध्यम स्वरूपात होता. मराठी सोपं होतं, इंग्लिश थोडं नॉर्मल टफ होतं थोडं.
बरं सर, कसा होता आजचा पेपर?
पेपर खूप चांगला होता आणि मध्यम स्वरूपाचा होता त्याच्यामुळे.
बरं, किती प्रश्न सोडवले आपण?
हो सर, मी 80+ सोडवले.
80+.
हो, 100.
बरं, एकंदरीत आपण जे पुस्तकातनं वाचतो मराठी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरण जे आपण जे प्रॅक्टिस करतो त्यातलेच प्रश्न होते साधारणतः?
हो सर, जे आपले बेसिक पुस्तकं होते त्याच्याशी रिलेटेडच होते ते बऱ्यापैकी. जसे मोरा वाळंबे सरांचे असतील आणि बाकीचे जे पुस्तकं आहे आपले त्याच्याशी रिलेटेडच होते. जास्त काही युनिकनेस नव्हता सर.
इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून यूट्यूबवरती आपण रिव्हिजन सेशन राबवले, त्याचा काही फायदा झाला आपल्याला?
हो सर, झाला, नक्कीच झाला. त्याच्यानं ते प्रिव्हियस PYQची पण खूप मदत झाली सर आपल्या पेपरची. हो, धन्यवाद सर.
तर तुम्हाला दुपारच्या पेपरसाठी शुभेच्छा आहेत. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
सर लागिरासे.
बरं ताई, काय सांगाल, आजचा पेपर तुम्ही आता देऊन आला, तुमच्या चेहऱ्यावरती समाधान दिसतंय, आपल्याला पेपर सोपा गेलाय?
म्हणजे सोपाने गेलाय पण व्यवस्थित गेलाय सर. म्हणजे सॅटिस्फॅक्शन झालंय.
किती?
80 अटेम्प्ट केलेत मी.
अच्छा, 80 प्रश्न सोडवले तुम्ही. बरं, मराठी व्याकरण सोपं होतं की अवघड होतं?
सोपं होतं मराठी व्याकरण, म्हणजे जास्त अवघड नव्हतं, मीडियम म्हणता येईल. म्हणजे प्रयोगाचे जास्त क्वेश्चन होते सर, प्रयोग.
बरं, 80 प्रश्न आपण सोडवले, काय वाटतं ॲक्युरेसी आपल्याला किती वाटते?
60पर्यंत येईल सर, मायनस करून 6.
60पर्यंत येईल. बरं बरं, म्हणजे एकंदरीतच तुम्हाला असं म्हणायचं की आजचा पेपर हा सोपा होता.
हो, सोपाच होता.
बरं बरं, तुम्हाला दुपारच्या पेपरसाठी शुभेच्छा आहेत मॅडम. येस येस.
Thank you.
आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थिनी आहेत, त्यांना आपण विचारूया आजचा पेपर कसा होता. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव हर्षदा मोरे.
हर्षदा, काय सांगाल, आजचा पेपर MPSC group सीचा पेपर झाला, इंग्लिश मराठीचा, पेपरचं स्वरूप कसं होतं?
पेपरचं स्वरूप जसं 5 नोव्हेंबरला म्हणजे पॅटर्न चेंज झाला आहे त्याप्रमाणेच होतं. म्हणजे पेपर युज्वली खूप चांगला होता. मराठी ग्रामर खूप चांगलं होतं, इंग्लिश पण व्होकॅबलरी वगैरे एकदम चांगला होता. चांगला होता पेपर तसं.
आपण अभ्यास केला त्यातूनच प्रश्न आले होते?
हो, त्यातनंच प्रश्न आले होते.
बरं, एकूण किती प्रश्न सोडवले आपण?
मी 93 अटेम्प्ट केले.
93 केले. बरं, साधारणतः कोणत्या घटकावरती मराठी व्याकरणामध्ये जास्त प्रश्न होते?
मराठी व्याकरणामध्ये शब्दार्थांवर, शब्दसिद्धीवर क्वेश्चन होते आणि इंग्लिश व्याकरणामध्ये पण व्होकॅबलरीवर जास्त वेटेज होतं.
बरं, एकंदरीत काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला, किती ॲक्युरसी येऊ शकते तुमच्या आजच्या पेपरला?
ॲक्युरसी तरी 75 यायला पाहिजे करेक्ट.
एकंदरीत पेपरचं स्वरूप कसं, सोपं होतं की मध्यम लेवलचं होतं?
नाही, मध्यम होता पेपर.
बरं बरं, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपण रिव्हिजन सेशन राबवत असतो, त्याचा काही फायदा झाला तुम्हाला?
हो. हो, मी आहे या चॅनलला जॉईन ॲक्च्युली. म्हणजे खूप छान, म्हणजे मेंटॉरशिप वगैरे किंवा काही तुम्ही मोटिवेशन पर म्हणजे कोट्स वगैरे टाकत असता ते मी बघत असते. चांगलं आहे म्हणजे.
बरं बरं, तुम्हाला आता दुपारच्या पेपरसाठी शुभेच्छा आहेत.
हो, thank you sir.
ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
श्रद्धा गायतड.
श्रद्धा मॅडम, काय सांगाल, पेपर कसा होता आजचा?
पेपर चांगला होता, मराठी पण छान होता आणि इंग्लिश पण छान होतं.
बरं बरं, किती प्रश्न सोडवले आणि वेळ पुरला का आपल्याला?
हो, पुरला. 80 अटेम्प्ट केले मी.
हां, आणि वेळ पुरला?
वेळ पण पुरला, हो.
तुम्हाला दुपारच्या पेपरसाठी शुभेच्छा आहेत मॅडम.
Thank you.
धन्यवाद.
आपल्यासोबत आणखी एक आमचे विद्यार्थी मित्र आहेत. मंगेश सर नमस्कार, काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
पेपर खरंच छान होता, पण खूपच हाय लेवलचा टाकण्यात आला. त्यातल्या त्यात इंग्लिश म्हटलं ना तर डोक्यावरून जात होतं. म्हणजे ज्यांचा चांगला अभ्यास आहे त्यांना पण तो जवळपास कठीणच गेला आहे. म्हणजे कठीणच म्हणावा इंग्लिश. आणि मराठी एक मिडियम होता. मराठी पण सोपा नव्हता, पण मीडियम रेंजमध्ये घेऊन गेले होते. त्यातल्या त्यात मराठीचा पॅराग्राफ सुचत नव्हता, कारण की वर्ड वेगळे होते आणि प्रश्न वेगळे होते. मग त्यामुळे थोडक्यात तो
किती प्रश्न सोडवले आपण?
माझा 90-92 आहे काहीतरी, 91, 92.
तुम्हाला दुपारच्या पेपरसाठी शुभेच्छा आहेत.
Thank you, thank you.
Yes. आपल्यासोबत आणखी एक आमचे मित्र आहेत प्रशांत वाकचौरे. प्रशांत सर, काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
आजचा पेपर तसा पाहिला तर मॉडरेट लेवलचा होता. मी एक 90 एक अटेम्प्ट केला आहे. त्याच्यामध्ये मराठी एकदम धरलं तर आपण इझी टू हायपर्यंत आपण म्हणू शकतो आणि इंग्लिशचं धरलं तर एकदम मॉडरेट आहे. पॅसेज तर मराठीचा एकदम टफ होता, म्हणजे उत्तरच सापडत नव्हते त्याच्यामध्ये असं म्हणायला काही हरकत नाही मला. पण बाकीचा paper as it is moderate लेवलचाच होता.
पेपरला वेळ पुरला आपल्याला?
हो, पुरला. ज्याचा जर अभ्यास असेल ना त्याला 100%, मला तर पुरला.
इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही रिव्हिजन सेशन घेत होतो, त्याचा काही फायदा झाला आपल्याला?
हो, नक्कीच नक्कीच सर. त्याच्यातले माझ्या मते बरेच 50% सिलेबस तो रिपीट झालेला मला दिसतोय.
सर, तुम्हाला दुपारच्या पेपरसाठी शुभेच्छा आहेत.
Thank you.
Okay. आता नुकताच MPSCच्या माध्यमातून ग्रुप सीची मुख्य परीक्षा पार पडलेली आहे. ग्रुप सीचा मुख्य परीक्षेचा पहिला पेपर जो मराठी इंग्लिशचा पेपर आहे तो आता संपलेला आहे. पेपर संपल्यानंतर काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांना पेपर कसा गेला. तर विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की आजचा जो पेपर आहे हा तितकासा अवघड नव्हता, पेपर तर बऱ्यापैकी हा मध्यम होता आणि त्यातल्या त्यात मराठी व्याकरण हे बऱ्यापैकी सोपं होतं. म्हणजे एकंदरीतच विद्यार्थ्यांना आजचा पेपर हा खूप चांगला गेलेला आहे. विद्यार्थ्यांना आजचा पेपर सोडवण्यासाठी वेळसुद्धा पुरलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपण जे रिव्हिजन सेशन घेतले होते त्या रिव्हिजन सेशनचा खूप सारा फायदा या विद्यार्थ्यांना झालेला आहे. आता प्रतीक्षा आहे दुसऱ्या पेपरची, जो दुपारी आहे. दुसरा पेपर संपल्यानंतर आपण पुन्हा काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. ठीक आहे. स्पर्धा परीक्षेच्या माहितीसाठी किंवा स्पर्धा परीक्षेच्या योग्य मार्गदर्शनासाठी तुम्ही आजच इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तो आपल्याला हवा असलेला कोर्स आपण जॉईन करा. धन्यवाद.